स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील ज्या ज्या नागरिकांना शासनाचा पगार सुरू आहे त्या नागरिकांसाठी आजच्या या gr मधील माहिती असणार आहे खूप महत्त्वाची. तर ही माहिती आपणास आवडल्यास आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर येथे तुम्ही सुरुवातीला पाहू शकता हा gr आहे आणि या gr हा विषय आहे. तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत आणि या gr दिनांक तुम्ही पाहू शकता 28 एप्रिल 2025. तर चला मग आता आपण या बाबतीतला शासन निर्णय काय आहे तो पाहूयात. निर्णय तर या शासन निर्णयामध्ये त्या संपूर्ण योजना आहेत की ज्या योजनांच्या लाभार्थ्यांना पगार मिळतो, तर त्या कोणत्या कोणत्या योजना आहेत त्या आता आपण येथे पाहूयात. तर सुरुवातीला तुम्ही येथे पाहू शकता राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, त्याच्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्याच्यानंतर केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धबका निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना. तर या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांना तुम्ही इथे पाहू शकता माहे 2025, माहे मे 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर जे या ज्यांना ज्यांना पगार मिळतो त्यांच्यासाठी ही माहिती असणार आहे महत्त्वाची की मे 2025चं अर्थसहाय्य जे आहे ते DBTद्वारे मे महिन्याचं कोणत्याही दिवशी तुमच्या जे आधार संलग्न बँक खाते आहे त्याच्यावरती तुम्हाला मिळू शकतं. तर ही जी माहिती आहे खरंच त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही जे पाहू शकता एक लेखा शीर्ष दिलेला आहे 2025-26साठी DBT खात्यात वर्ग करण्यात आलेला निधी, DBT खात्यात वर्ग करावयाचा निधी, सर्व माहिती देण्यात आलेली आहे. सर्व योजना येथे आहेत, एक एक करून एक चार्ट दिलेला आहे. ही काही माहिती एवढी काही महत्त्वाची नाही. सगळ्यात महत्त्वाची माहिती होती की ज्यांना ज्यांना पगार सुरू आहे त्यांना कोणत्या महिन्याचं वेतन जे आहे ते देण्यात येणार आहे याविषयीची माहिती आत्ताच आपण या gr मधून पाहिलेली आहे.